Rashtrawadi Congress पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै रोजी नाशिक शहरात जनविश्वास सप्ताह साजरा केला जात असून त्याचे औचित्य साधून राष्ट्रीय युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी शहरातील गरजू विद्यार्थ्यांसोबत केक कापून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व वह्यांचे वाटप केले. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रयतेचे राज्य या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन लोककल्याणकारी राज्याच्या निर्मितीसाठी व शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांचा वारसा अजितदादा पवार व मंत्री छगन भुजबळ पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण साहेब यांचे विचार व संस्कारांचा वारसा घेऊन अजितदादा पवार व मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली पुरोगामी महाराष्ट्राच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाटचाल करताना दिसत आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनविश्वास सप्ताह जोमाने व उत्साहाने साजरा करत असून याचे औचित्य साधून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी श्रीराम मित्र मंडळ संचलित प्राथमिक माध्यमिक विद्यालय नवीन आडगाव नाका पंचवटी येथे शहरातील गरजू विद्यार्थ्यांसोबत केक कापून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व वह्यांचे वाटप केले. शाळांमध्ये शिक्षण घेऊन अनेक जण विविध क्षेत्रात उच्च पदावर कार्यरत असतात, परंतु काही विद्यार्थ्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांच्या शिक्षणाला अडथळा बसून देश एका कर्तृत्ववान व्यक्तीच्या ज्ञानाला मुकू नये, तसेच एखादा हुशार व ज्ञानी व्यक्तिमत्वाचे विचार व त्याच्या कर्तृत्वाचा उपयोग समाजाला व्हावा याकरिता त्या विद्यार्थ्याला शिक्षणाच्या प्रवाहात ठेवणे गरजेचे असल्याचे ओळखून अंबादास खैरे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त भेट न स्वीकारता वह्या व शालेय साहित्य जमा करण्याचे आवाहन केले. या शालेय साहित्याचे वाटप जनविश्वास सप्ताहानिमित्ताने गरजू विद्यार्थ्यांना करत असल्याचे अंबादास खैरे यांनी सांगितले. त्यानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विभागवार उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी जो सर्वसामान्यांसाठी विकासाचा व सर्वसामान्यांच्या हिताचा अर्थसंकल्प सादर केला आहे त्याची जनजागृती करण्यासाठी मेळावे सभा आयोजित करून ज्येष्ठ नेते व पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करावे. या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पात घोषित केलेल्या महत्वाकांक्षी आणि क्रांतिकारी योजनांचा प्रसार प्रचार करून त्या प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतील यासाठी विशेष कार्यक्रम मेळावे शिबिर हाती घेण्याच्या सूचना यावेळी त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी डॉक्टर संदीप चव्हाण, कुलदीप जेजूरकर, संदीप खैरे, रेहान शेख, श्रीराम मित्र मंडळ अध्यक्ष कल्पनाताई पांडे, संचालक हिमांशू चव्हाण, योगेश चव्हाण, मुख्याध्यापक सुनील सोनार, खंडेराव ढावरे, चंद्रकांत डोंगरे, सरला पाटील, सीमा चव्हाण, आशा क्षीरसागर आदीसह पदाधिकारी, कार्यकर्ते व शिक्षक वर्ग उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.